विजयोत्सव आनंदोत्सव आपण भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहर कार्यालयाच्या बाहेर साजरा करताय. महायुतीला न भूतो न भविष्यती असं आलं हे भेटलेले मतदार राजांनी. तुम्ही त्या पक्षाचं काम करताय, काय भावना व्यक्त करा?
मी आध्यात्मिक आघाडीचं प्रचार प्रसारचं काम करतो महाराष्ट्र प्रदेशवर. माझं एकच म्हणणं आहे, बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है, हा नारा हा खूप गरजेचा आहे जनतेच्या दृष्टीने. आणि या अगोदरसुद्धा हिंदू समाजामध्ये खूप फूट पाडण्याचा प्रयत्न झाला, याला लोकांनी नकार दिलेला आहे. हे सरकार एक बाजूला हिंदुत्व आणि महाविकास आघाडी हिंदुत्वाच्या विरोधात असे हे लढलेले आहेत, त्यात जनतेने हिंदुत्वाला कौल दिलेला आहे. इथून पुढं सुद्धा हिंदुत्वाच्या बाजूने आम्ही लढणार आणि सतत एक है तो सेफ आहे आणि बटेंगे तो कटेंगे या ना या वाक्यावर आम्ही पुढं सतत राहणार आहोत आणि जनतेची आम्ही सेवा करणार आहोत.
देखो आसमां में खिलकर सूरज निकल रहा है, देखो आसमां में खिलकर सूरज निकल रहा है, देश का परचम अब ऊंचा उड़ रहा है, बरसों का अंधेरा रोशन हो रहा है, गरीब की रसोई से धुआं हट रहा है. मेरा देश, मेरा देश, मेरा देश, मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है. मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है.
बेटियों को पढ़ाकर परिवार बन रहा है, गरीब को मिला सहारा, कारोबार वो कर रहा है, किसान की फसल को बीमा कवर मिल रहा है.
मेरा देश, मेरा देश.